रायगड जिल्ह्यातील गाव आणि तालुक्यातील चालू घडामोडी Baban Shelar Talk Show.
भ्रष्टाचार, लाच, अफरातफर, गैरव्यवहार यासारखी अनेक प्रकरणे शासकीय विभागात घडत असल्याचे प्रिंट मीडिया आणि प्रसार माध्यमातून दररोज दिसून येत असून सरकारी बाबूला चांगले लाखभर वेतन आणि कायम नोकरीची आणि सेवानिवृत्तीनंतर विविध सवलती आणि भविष्याची तरतूद यांचा लाभ मिळतो. असे असूनही शासकीय यंत्रणातील कर्मचारी वरचढ कमाईच्या व पैशाच्या हव्यासापोटी माती खात आहेत. अशा अनेक घटना घडत असून म्हसळा तालुक्यात भूमी अभिलेख कार्यालयाच्या संबंधित घडले आहे. या कार्यालयातील भूमोजणी कर्मचारी विशाल भीमा रसाळ याला माणगाव बस स्थानकात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून रंगेहाथ पकडले. प्राप्त माहितीनुसार तक्रारदाराकडे म्हसळा तालुक्यातील वरवटण येथील सर्वे नाम 52/1 ब या जमिनीची मोजणी आकार फोड व कपरात देण्यासाठी आरोपी रसाळ याने 50 हजारांची लाच मागितली होती. त्यामुळे तक्रारदाराने लाचलुचपत विभागाकडे तक्रार दाखल केली होती. त्यानुसार 17 एप्रिल रोजी लाचलुचपत विभागाचे उपअधीक्षक शशिकांत पाडवे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक फौजदार विनोद जाधव, सह फौजदार अरुण करकरे, पोलीस हवालदार महेश पाटील व सागर पाटील यांनी कारवाई केली.